चांगला बॉल, पहिल्या बॉलवरती चांगली सुरुवात, मैदानाच्या आतमध्ये एक रन्स कंप्लीट केली. मगासपासून लो स्कोरिंग मॅचेस आपण पाहिलेत. बघा बॉल जर सापडला नाही तर तुम्ही चार धावा फक्त धावू शकता, त्याच्या पलीकडे नाही. आणि जर थ्रो केला तर तुम्ही ओव्हर थ्रो मध्ये सहा धावा करू शकता. धावसंख्या एकूण आपण पाहतो आता तीन. पहिल्या बॉलवरती दोन आल्या, दुसऱ्या बॉलवरती सिंगल, अशा एकूण तीन धावा या ठिकाणी. महेंद्र ओव्हर नंबर पहिला फेकतोय. चार षटकांची लढत तुम्हाला पाहायला मिळेल आणि चांगला फटका कव्हर रिजन मध्ये, चांगली फिल्डिंग त्या ठिकाणी पाहायला मिळाली. सिंगल बरोबर टीमची टोटल चार या धावसंख्येवरती. मगासपासून गेली आपण पाहिले लो स्कोरिंग मॅच पाहायला मिळाला. पहिल्या सुरुवातीला फक्त दोन मॅच चांगली टोटल पाहायला मिळाली. पहिल्या मॅच मध्ये बावन्न धावा होत्या मांगरोल टीमच्या, दुसऱ्या मॅच मध्ये नेवाळीपाडा संघाने अडतीस केले आणि त्यानंतर मग सोळा, अठरा, पंचवीस असे रन्स तुम्ही तीन मॅच मध्ये लगातार पाहिले. तिन्ही मॅच लो स्कोरिंग झाल्या आणि आता ही एकूण चौथी एकूण सहावी मॅच आहे. चांगला बॉल पडल्यानंतर अगदी वेगानं चाललाय विकेट किपरच्या हातामध्ये, रन्स नाहीये, डॉटची समाप्ती. धावसंख्या एकूण स्कोर बोर्ड होती, स्कोरर सांगतायत पाच. ऑफस्टंपच्या खूपच बाहेरचा बॉल पंचाने वाईट घोषित केलाय. तर अवांतर धावसंख्या वाढते. धावसंख्या धावफलकावरती सहा रन्स. सेकंडला ओमकार आहे, चांगला विस्फोटक खेळाडू आहे ओमकार. यंदाच्या सीझन मध्ये देखील चांगली बॅटिंग टेनिस क्रिकेटमध्ये पाहायला मिळाली. तो ओमकार बॉल पुन्हा एकदा पडल्यानंतर लेग स्टंपच्या बाहेर, अगोदर ऑफ स्टंपच्या बाहेर, आता लेग स्टंपच्या बाहेर. दिशाहीन गोलंदाजी, दिशा भरकटली तर दशा व्हायला वेळ लागत नाही, त्यामुळे ते दिशेवरती नियंत्रित ठेवावं लागेल. चांगला बॉल समोर खेळतात खेळाडू आहे. सिली मिडॉनला रन्स नाही. ओव्हर समाप्त झाला. पहिला पहिला बच्चा समाप्तीनंतर टोटल स्कोर झाला धावफलकावरती सात धावा बिनबाद.
चला जास्त वेळ घेऊ नका, लगेच सामना सुरू करा. पहिल्या ओव्हरमध्ये रन्स आल्या सात, म्हणजेच पहिल्या ओव्हरमध्ये चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली. गोलंदाज तुम्ही पाहिला, पहिला षटक महेंद्रनं फेकला. आकाश आले ओव्हर नंबर सेकंड फेकण्यासाठी. पहिला विकेट मैदानाच्या बाहेर. धावसंख्या एकूण पाहिली तर सात धावा. आकाशनं पहिला बॉलवरती विकेट टिपली. सलामीवीर आकाश विकेट प्राप्त करतो, परंतु सलामीवीर फलंदाज आतिश बाद झालाय. न्यू बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये येतोय निखिल एनएट क्रमांक तीन, तिसऱ्या क्रमांकावरती तो आलाय. आतापर्यंत रन झाले सात बॉलमध्ये सात धावा, तर एक खेळाडू बाद झालाय. चला टीम पहिल्या मॅच मध्ये जिंकणारा संघ मांगरूळ टीमचे कॅप्टन आणि सेकंड मॅच जिंकली होती ती जॉनमान नेवाई पाडा. दोन्ही संघाच्या कॅप्टनला इन्व्हाइट करेल की आपण टॉस साठी यावं.
धावसंख्या सात. पुन्हा एकदा बॉल पडल्यानंतर अतिशय वेगवान बॉल पडल्यानंतर थोडासा डीप राहिला, अगदी वाईट रेषेला टच, अर्थात आपण पहिला स्पर्श करून जाणारा बॉल होता. लाईन भरपूर चांगली आहे. धावसंख्या सात. चार बॉल फेकलेत, एकही रन्स नाही. यावेळेस देखील विकेटचं पतन होत आहे लगातार. या ओव्हरमध्ये थोडीशी खराब बॅटिंग पाहायला मिळाली कुंभारली टीम कडून. जी अपेक्षा होती फलंदाजांकडून ती अपेक्षा पूर्ण होत नाहीये. बॅटिंग हवी तशी मैदानावरती खेळपट्टीवरती करता येत नाहीये कुंभारली संघाला. धावफलकावरती रन्स झाले ते एकूण सात. पाच बॉल दोन विकेट, एकही रन्स नाही या ओव्हरमध्ये. आकाशचं कौतुक करेल, काय अप्रतिम गोलंदाजी त्यांनी केली मैदानावरती. पाच चेंडू फेकले, पहिला बॉलला विकेट घेतला, पाचव्या बॉलला त्याने विकेट घेतला, मधले तीन बॉल त्याने डॉट फेकलेत आणि आता शेवटचा बॉल तो डॉट फेकेल का? दोन मेडन षटक या खेळपट्टीवरती फेकले गेलेत. चांगला बॉल आणि मेडन षटक इथे पाहायला मिळते. एकदा जोरदार टाळ्या आकाशसाठी, ज्यानं या स्पर्धेमधला तिसरं मेडन षटक फेकलाय. धावसंख्या सात, गडी बाद झाले तिकून दोन. पवन पहिला बॉल डॉट फेकतोय. ओव्हर नंबर तीन तुम्हाला पाहायला मिळतोय आतापर्यंत. अजून एक dot, very good delivery. Goodling स्पॉटचा जास्त वापर होतोय. कधी चेंडूला डीप ठेवतात तर कधी चेंडूला बाउन्स करतात आणि प्रत्येक बॉलमध्ये व्हेरिएशन जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही योग्य ती गोलंदाजी मैदानावरती साकार करू शकता. चांगला बॉल आता थोडासा पाठीमागे ठेवला, त्याला बाउन्स दिलं आणि बॉल यायच्या अगोदर कदाचित बॅट्समन बॅट फिरवतोय. त्यांचा मेन खेळाडू ओमकार मैदानाच्या आतमध्ये आहे, ज्यानं अनेक क्रिकेटची ग्राउंड गाजवली आहेत, परंतु आता पावसाळी रबर बॉल स्पर्धा बॅटची लागली परंतु विकेटच्या मागे एक रन्स मिळाली. भरपूर वेळानंतर ती रन्स प्राप्त झाली. धावसंख्या आठ पाहायला मिळते. पहिल्या ओव्हरमध्ये सात होत्या, त्यानंतर आपण पाहिलं सेकंड ओव्हर तुम्ही पाहिलं की मेडन पाहायला मिळालं आणि त्यानंतर तीन बॉल डॉट, म्हणजे जवळजवळ नऊ चेंडू डॉट झाल्यानंतर दहाव्या बॉलला एक सिंगल आली. म्हणजे किती खेळपट्टी गोलंदाजाला अनुकूल आहे हे चित्र आपल्याला प्रत्येक मॅच मध्ये पाहायला मिळालं. चांगला बॉल, एक रन्स तर प्राप्त होईल. सिंगल आणि सिंगलच्या मदतीने नऊ धावा झाले धावफलकावरती. यावेळेस फटका चांगला, एक्स्ट्रा कव्हरच्या रिझन मध्ये सिंगल प्राप्त केली, डबल साठी धावतायत आणि दुसरी धाव देखील कंप्लीट झाली. रनिंग बिटवीन the wicket चांगली आहे. तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर धावफलकावरती दोन गडी बाद अकरा. टीम टोटल आमचे स्कोरर सांगतायत इथे अकरा. तीन ओव्हरचा खेळ समाप्त झाला. चौथा ओव्हर येथे करण पहिला बॉल खराब फेकला, वाईटचा इशारा. टीमचे टोटल बारा या धावसंख्येमध्ये. बरेच सारे प्रेक्षक या ठिकाणी मॅच एन्जॉय करतात. बरेच सारे प्रेक्षक युट्यूबच्या माध्यमातून अर्थात ग्रामीण टेनिस क्रिकेट डॉट इनच्या माध्यमातून घरी बसून देखील मॅचचा आनंद घेतात. काही मोबाईलद्वारे, काही काही स्मार्ट टीव्ही, लॅपटॉपद्वारे देखील मॅचचा आनंद घेतात. त्या सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आंबेगावचे मित्र स्वप्नील भाग्यबन देखील मॅच एन्जॉय करतायत, त्यांचं देखील स्वागत करूया आणि त्यांच्याकडून देखील या पावसाळी रबर बॉल स्पर्धेला अर्थात अध्यक्ष महेशदादा गायकवाड चषकाला त्यांनी शुभेच्छा पाठवल्यात. स्वप्नील भाग्यबन आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत.
बॉल चांगला आहे आणि बॅटच्या मधोमध लागलाय, टक साऊंड आलं, मात्र इथे बॉल चाललाय तो स्क्वेअर लेग रिजन मध्ये सीमा रेषा बाहेर. सिक्स रन. बऱ्याच टायमानंतर बिग हिट, सिक्स रन्स. धावा फलकावरती सतरा धावा. शेवटचं षटक आक्रमण करावं लागेल, कारण जी टोटल हवी होती ती टोटल आतापर्यंत प्राप्त केली नाही, त्यामुळे आक्रमण तुम्हाला येणाऱ्या तिन्ही बॉलवरती करावं लागेल. दोन चेंडू आहेत आणि आता फलंदाज बाद. लास्ट डिलिव्हरी. धावा फलकावरती सतरा धावा लागल्या. शेवटचा बॉल आणि बॉल पडल्यानंतर अगदी वेगाने गेला. एक बॉल अद्याप बाकी आहे. धावसंख्या धावफलकावरती फक्त सतरा लागलेत. शेवटचा अंतिम बॉल आहे. सतरा रन्स झाल्यात. मगासपासून टोटल तीस पलीकडे जात नाही. पहिल्या मॅच मध्ये आपण पाहिलं सोळा, त्यानंतर अठरा, त्यानंतर पंचवीस आणि आता धावा झाल्यात त्या अठरा धावा आणि पुन्हा एकोणीसचं टार्गेट आता लो स्कोरिंग मॅच मध्ये. चला नेवाईपाडा टीम आणि मांगरूळ टीम, आपण टॉस साठी लगेच त्वरित संपर्क करा.
चला टीम मांगरूळ आणि नेवाळीपाडा कॅप्टन आपण त्वरित संपर्क साधायचा आहे टॉससाठी, कारण नेक्स्ट लढत असेल सेकंड राऊंडची. सामना पाहायला मिळेल बिग फाईट. दोन्ही ताकदवर संघ एकाच परिसरातले एकाच भागातले दोन ताकदवर संघ नेक्स्ट मॅच मध्ये पाहायला मिळतील. अर्थात तुमच्या समोर येतील जनमान नेवाळीपाडा नीरज जाधवचा संघ जो राहिला मॅन ऑफ the मॅचचा मानकरी. नेक्स्ट त्यांच्या समोर असेल तो निशांत इलेव्हन मांगरूळ संघ जो राकेश पाटीलचा संघ आहे. मनोजनं केलेली कामगिरी चव्वेचाळीस धावेची शानदार इनिंग तो संघ नेक्स्ट मॅच मध्ये पाहायला मिळतील.
चला दोन्ही कॅप्टन आलेले आहेत, आपण टॉस करूया. तीन षटकांची लढत होईल. गिरीश मडवी टॉस या ठिकाणी नेवाली पाड्याने टॉस जिंकला. नेवाली पाड्या टॉस जिंकला. Decision bat. Nevalipada team won the toss, decide to bat first. आणि मांगरूळ संघ प्रथम क्षेत्ररक्षण करणार आहे. या मॅच नंतर ओव्हर तीन ओव्हरचा मॅच होईल. दोन्ही संघ लक्षात द्या.
बॅटर कोण कोण आहे बॅटर?
सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल. पहिला बॉल एक रन्स त्या ठिकाणी फार वेगाने कंप्लीट केली. बावीस स्वरूपात रन प्राप्त होते आणि अकाउंट ओपन झालं एका धावेनं. सलामी जोडी देवा आणि त्यानंतर महेंद्र भाग्यवान हे दोन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये आलेत. आंबे संघाची ताकदवर सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. धावसंख्या एकूण आपण पाहिली स्कोरबोर्ड होती फक्त एक रन्स. चांगला बॉल पॅडवरती होता, लेग बाय स्वरूपात एक रन प्राप्त होते त्या ठिकाणी टीमला. त्यांच्यासाठी एक एक धाव फार महत्वाची आहे, परंतु दुसऱ्या बाजूला सिंगलला रोखावं लागेल. जास्त डॉट चेंडू आणि विकेटचं सातत्य देखील कुंभार्ली संघाला मैदानाच्या आतमध्ये दाखवावं लागेल.
देवा भाग्यवान आणि महेंद्र भाग्यवान ही सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये. धावसंख्या दोन फक्त लागले, स्कोरबोर्ड होती.
Incoming call from Wi-Fi identified by Truecaller.
एका ओव्हरच्या समाप्तीनंतर तीन रन्स आल्यात. समीकरण आता राहिले मैदानावरती अठरा बॉलमध्ये फक्त सोळा धावेची गरज. गोलंदाज येतो बॉलिंग ट्रॅक वरती ओमकार. चांगला बॉल होता, एक सिंगल घेण्याचा प्रयत्न, एक सिंगल मिळाली. पावसाळी स्पर्धा म्हटल्यानंतर हे चित्र प्रत्येक ठिकाणी होतच असतं, कारण ग्राउंड खूप. धावसंख्या एकनं चार होती, चार धावा स्कोरबोर्ड होती लागतायत. जिंकण्यासाठी लक्ष एकोणीस धावेचं मैदानावरती असताना आपण पाहिलंय आतापर्यंत चार रन्स आलेत, राहिलेत बॉल सतरा आणि आता बनवायचे ते इथनं पंधरा धावा. बॉल आणि धावांच्या मधलं जो अंतर आहे तो फार कमी आहे, बॉल जास्त आहे, धावा कमी आहे, त्यामुळे संघर्ष जो आहे मैदानावरती तो कुंभारली संघाला मैदानावर करावा लागेल. त्याच्या गोलंदाजाला चांगली गोलंदाजी करावी लागेल. जास्तीत जास्त डॉट बॉल, विकेटचे सातत्य, दबाव मागे दबाव आणि स्टँडर्ड फिल्डिंग ह्या गोष्टी जर आपण मैदानाच्या आतमध्ये केल्या तर नक्की मॅचमध्ये कमबॅक होईल. आणि तेच चित्र पाहायला मिळतं. अजून डॉट बॉल आलाय, आता जेवढे डॉट बॉल येतील तेवढा फायदा मैदानाच्या आतमध्ये कुंभारली टीमसाठी होऊ शकतो, कारण मॅचमध्ये पकड मजबूत करायची असेल तर आता तुम्हाला मैदानाच्या आतमध्ये जास्त डॉट बॉल फेकावे लागतील. बॉल चांगला होता परंतु रन्स त्या ठिकाणी मिळेल. रन रोखणं फार महत्वाचं आहे, तुम्हाला धावा रोखाव्या लागतील. धावसंख्या एकूण स्कोर बोर्ड होती, स्कोर पाच, जिंकण्यासाठी चौदा धावा, सोळा पंधरा बॉल शिल्लक राहिलेत.
काहीतरी प्लॅनिंग करावी लागेल जेणेकरून की धावा रोखल्या जाऊ शकतील मैदानाच्या आतमध्ये. दुसऱ्या बाजूला एक एक धाव देखील काढली तरी ते सामना सहज जिंकू शकतात आंबे संघ. आणि त्यांनी देखील शांत पवित्रा धारण केलंय, कुठल्याही प्रकारचा धोका उद्भवत नाहीयेत. सिंगल डबलला प्रयत्न करून सामना पुढे घेऊन चाललेत. एक सिंगल तर मिळणार, सिंगल ही त्यांच्यासाठी फार महत्वाची आहे. अजून एक सिंगल मिळाली, धावसंख्या सहा होती. आता राहिले चौदा बॉल, बनवायच्या तेरा धावा. बॉल चांगला आहे, यावेळेस डॉट बॉल ओमकार कडून आलाय, कारण एक डॉट बॉल किती महत्वाचा आहे कुंभारली टीमला हे दाखवतायत मैदानावरती. कारण जेवढे डॉट बॉल आता इथनं येतील तेवढा प्रेशर वाढू शकतोय तो आंबे टीम वरती. परंतु आंबे टीम देखील सहजासहजी हार मानणार नाहीयेत. मोठा फटका बॅकवर्ड स्क्वेअर लेग रिजन मध्ये धन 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 करत चाललाय. सीमारेषा बाहेर चार रन आणि जेवढा प्रेशर आला होता तो प्रेशर पूर्णपणे आता घालवण्यात आला. एकाच चौकाराबरोबर टीम देखील पुढे चालली आहे. टीमची टोटल दहा रन्स, नऊ धावेची गरज आहे, तेरा बॉल शिल्लक. टीम टोटल ओव्हर समाप्त झालेत. बारा मध्ये आता पाहिजेत ते नऊ रन. पहिलाच बॉल स्वागत केलंय. Welcome to the ground, swag से करेंगे सबका स्वागत. आणि षटकार ठोकल्यानंतर मॅच पूर्णपणे मजबूत झाली होती टीम आंबे संघाच्या बाजूनं. सोळा धावा, तीन धावेची फक्त आवश्यकता.
धावा सतरा झाल्यात, दोन धावेची फक्त गरज आहे. फटका चांगला हवे ते क्षेत्ररक्षक फार दूर आहेत आणि एक रन झाली कंप्लीट. डबलसाठी धावतायत आणि दुसरी धाव त्या ठिकाणी कंप्लीट. सामना जिंकला मैदानावरती आंबे संघ, अभिनंदन. खूप चांगली कामगिरी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली आंबे टीम कडून. त्यांची बॉलिंग अटॅक सर्वोत्कृष्ट सर्वोत्कृष्ट राहिला आणि त्यानंतर बॅटिंग देखील चांगली पाहायला मिळाली आणि मॅन ऑफ the match राहिला या मॅच मध्ये मेडन षटक फेकणारा.